11 ऑगस्ट रोजी 5:30 ते 6:30 वाजेदरम्यान पनवेल शहर पोलीस ठाणे येथे आगामी दहीहंडी उत्सव निमित्ताने पोलीस ठाणे हद्दीतील सार्वजनिक मंडळाचे प्रमुख पदाधिकारी भाऊसाहेब धुले, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. सार्वजनिक मंडळांना सूचना देण्यात आल्या आहेत की कार्यक्रमाच्या ठिकाणी CCTV लावणे, त्याचबरोबर स्वयंसेवक यांची नेमणूक करण्यात यावी. संबंधित सर्व आस्थापनाची परवानगी विहित वेळेत प्राप्त करणे. दहीहंडी उत्सवादरम्यान वाहतुकीस अडथळा निर्माण होणार नाही, तसेच इतर नागरिकांना त्रास होणार नाही याबाबत योग्य ती खबरदारी घेणे. दहीहंडी ठिकाणी गोविंदांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना करणे. दहीहंडी ठिकाणी प्रथमोपचार पेटी, डॉक्टरांची टीम, ॲम्ब्युलन्स इत्यादी सोय करणे. कार्यक्रमावेळी कोणत्याही जाती धर्माच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील असे आक्षेपार्ह गाणे, पोवाडा, वाद्य, संगीत लावू नये, तसेच आक्षेपार्ह भाष्य करू नये. ध्वनी प्रदूषण संदर्भात न्यायालयाने दिलेल्या सूचनांचे उल्लंघन होणार नाही याबाबत योग्य ती खबरदारी घेण्यात यावी. सार्वजनिक दहीहंडी मंडळांनी दहीहंडी उत्सव ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करावी. 14 वर्षाखालील गोविंदा नसावा. दहीहंडी उत्सव निमित्त भेट देणाऱ्या सलामी पथकाची नोंद रजिस्ट्री ठेवावी, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. या बैठकीसाठी 21 पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.